ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
11 महिन्यामध्ये झाडं धरायला आली, नेमकं बागेला करताय काय तुम्ही? शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. भारतातील अग्रगण्य असणारी कंपनी रामा ॲग्रोटेकमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आता ज्या ह्या ज्या डाळिंबाच्या प्लॉटवरती आहेत, ही आपण बाग किती दिवसाची आहे, बागेमधलं किती अंतर आहे, दोन झाडामधलं किती अंतर आहे, हे सगळं शेतकऱ्यांच्या तोंडून जाणून घेणार आहे.
हो.
तर सर, मग एक तुमची छोटीशी ओळख शेतकरी बांधवांना सांगून द्या. डाळिंब बागेमध्ये तुमचं असणारं रहस्य एक छोट्या गोष्टी शेतकरी बांधवांना तुम्ही सांगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव स्वप्नील नरोडे. आमच्या बागेची लागवडीची तारीख 8 जानेवारी आहे.
राहणार
राहणार पिंपळगाव फुणगी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्या.
जिल्हा अहिल्यानगर. तसेच त्यांचे बंधू. सर, आपलं नाव सांगा.
कैलास भाऊसाहेब नरोडे, राहणार पिंपळगाव फुणगी,
तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. तर सर, आपल्या बागेची ही जी लागवड, ह्या लागवडीची तारीख किती आहे?
या लागवडीची तारीख बागेची असेल 8 जानेवारी.
8 जानेवारी 2024 ह्या बागेची मित्रांनो लागवडी. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला यांचा परिचय करून देतो. या स्वप्नील दादा नरोडे यांना हे सध्या IT सेक्टरमध्ये काम करतात. त्याचबरोबर त्यांना नेहमी शेतीविषयी आवड आहे आणि हे डेली पुण्याला राहतात. थोड्या अपघात झाला होता त्यांच्या, त्या कारणास्तव इथं आज ते शेतीकडे जे काही बागेचं काही नियोजन असतं हे त्यांचे बंधू कैलास दादा पाहतात सर्व. तर आपण ह्या बागेची जी लागवड केली होती ही कधी केली होती?
ती 8 जानेवारी केली होती आपण.
8 जानेवारी 2024. म्हणजे अजून एक उद्याच करेक्ट ह्या बागेला 11 महिने पूर्ण होणार आहे, बरोबर ना?
हो, 11 महिने.
आणि ह्या बागेच्या वेळेस तुम्ही लागवड केली होती त्यावेळेस तुम्हाला सर्वात मोठी समस्या कोणती होती?
त्याची पांढरी मुळी वगैरे चालायला थोडा प्रॉब्लेम होत होता सुरुवातीला. त्याच्यानंतर आपण रामा ॲग्रोटेकचं रूट मॅजिक सोडल्यानंतर आपल्याला चांगला रिझल्ट आला.
रिझल्ट आला. आणि जर तुम्हाला मेन असं मला विचारायचं, आज 11 महिन्यामध्ये तुमची बाग आपण धरायला आणलेली बार पकडण्यासाठी, तर हे कशावर शक्य झालं आणि एवढे झाडं कशावर डेव्हलप झाली?
हां हां हो, रामा ॲग्रोटेकमुळं.
आणि याला रासायनिक वापरलं का?
रासायनिक आत्तापर्यंत याला रासायनिक खत टाकलेलं नाही आपण.
टाकलं नाही. जे काय असेल शेतकरी मित्रांनो, हे खरं सांगतो आम्ही, हे जे काय असेल ते सगळं रामा ॲग्रोटेकवर आहे. केवळ 11 महिन्यामध्ये हा प्लॉट आपण पकडण्यासाठी आणलेला आहे. आपण पहिला डोस काय सोडला होता ह्या बागेसाठी?
लागवड केली तेव्हा आपण पहिला डोस याच्यामध्ये नॅनोशक्ती, त्याच्यानंतर रूट मॅजिक, त्यानंतर बायोसमृद्धी एक
रूट मॅजिक, बायोसमृद्धी, त्याच्यानंतरचा दुसरा डोस.
दुसरा डोस.
ज्ञानशक्तीना काय काम करून दिलं ह्या बागेमध्ये?
नॅनोशक्तीने झाडांनी ग्रोथ चांगली झाली झाडांची, त्याच्यानंतर ग्रीनरी वगैरे चांगली आली.
चांगली झाली, फुटवा वगैरे व्यवस्थित झाला.
हां हां,
त्याच्यानंतरचा मित्रांनो आपण दुसऱ्या महिन्यामध्ये ज्यावेळेस त्यांनी लागवड जानेवारीमध्ये केली ती फेब्रुवारीपासून आपल्याकडे नियोजन आलं होतं, कारण एक महिना त्यांना असं वाटू राहिलं झाडांची वाढ कुठंतरी होत नाही. आता आपण रामा ॲग्रोटेककडे नियोजन दिलं होतं आणि तुम्ही सोशल मीडियावर कंटिन्यू व्हिडिओ पाहिजे, ते व्हिडिओ पाहता पाहता तुम्हाला खरंच मग तिथून तुम्ही चालू केलं की रामा ॲग्रोटेक आपला वापरायचं आहे.
हां हां हां
त्याच्यानंतरचा मार्चमध्ये दुसरा डोस केला.
हां हां.
आता दुसरा समृद्धी सोडल्यानंतर तुम्हाला काय फरक वाटला?
दुसरा समृद्धी सोडल्यानंतर ग्रोथ वगैरे चांगली झाली झाडांची, म्हणजे फुटवा वगैरे चांगला केला झाडांनी.
हा हा रामा ॲग्रोटेक बद्दल माहिती कुठून मिळाली तुम्हाला?
इकडं
का रामा ॲग्रोटेक वापरायचं माहिती कुठून मिळाली?
ती झाडांची ग्रोथ वगैरे व्यवस्थित नव्हती, तर मला मित्राकडून माहिती भेटली, अक्षय दळे, त्यांनी रामा ॲग्रोटेकबद्दल माहिती सांगितली मला.
हा
त्याच्यानंतर मी एक सहज एक सोडून बघावं म्हटलं कसं आहे रिझल्ट वगैरे, तर मी सोडून बघितले पहिल्यांदा.
हो हो हो.
त्यानंतर मला चांगला रिझल्ट वाटला, मग मी परत तुम्हाला कॉन्टॅक्ट केला.
मग त्यानंतर कॉन्टॅक्ट रिपीट रिपीट
त्याच्यानंतर मग आपण 2 डोस सोडले, त्याच्यानंतर बाग चांगली ग्रोथ झाली आपली.
ग्रोथ झाली. आणि ह्या बागेमध्ये एक आंतरपीक होतं, ते कशाचं होतं?
या बागेमध्ये आंतरपीक आपण सोयाबीन घेतली होती.
हा, आणि त्याचं उत्पन्न किती मिळालं?
सोयाबीनचे आपण त्याच्यामध्ये आता ते पोटॅशचे स्प्रे घेतला होता, एक रोडोकेचे स्प्रे टाकला होता आपण.
रोडोकेची स्प्रे टाकली होती,
त्याच्यात आपल्याला साईजला चांगला इफेक्ट झाला. आपण एक सहज मारून, तुम्ही म्हणे मारून बघा, तर ॲव्हरेजला चांगला फरक पडला आपल्याला.
मारून बघा फरक पडला. तर मित्रांनो 11 महिन्याची बाग ना भूतो ना भविष्य जर बघितलं तुम्ही, एवढी बागेची जरी वाढ आहे ती होणं शक्य नाही.
झाड दाखवा,
लोक म्हणतात की बाग धरण्यासाठी 16 महिने, 17 महिने, 18 महिने किंवा कमीत कमी 1.5 वर्ष लागतात.
दाखवा सर, झाड दाखवा. हां.
आपण ही बाग ह्या बागेच्या वयाच्या 11 महिन्यामध्ये प्लॉट आता तानावर आहे इथून पुढे. आणि याचं पाणी जे पाणी फोडण्याची इथरेलची तारीख आहे 15 जानेवारीला ह्या बागेला आपण इथरेल मारणार आहे. बागेची जी पुढची जी सेटिंग असेल, त्याच्यानंतर फळांची जी वाढ असेल, त्याच्यानंतर हार्वेस्टिंग असेल, याच्यात 2-3 भागे हे तुम्हाला पुढचे रामा ॲग्रोटेक ह्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला दाखवणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं डाळिंब लावा की नाही लावा, लावलं तर अडचणी किती, मग त्या शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगू शकता?
आपण लावल्यानंतर व्यवस्थित नियोजन केलं पाहिजे आणि अंतर व्यवस्थित ठेवलं पाहिजे त्याच्यामध्ये.
नियोजन केलं पाहिजे. त्याच्यानंतर जर रामा ॲग्रोटेकची त्या शेतकऱ्याला जर साथ असेल तर शेतकरी सक्सेस होईल का नाही होईल?
त्याच्यानंतर होईल नक्कीच.
नक्कीच होईल. आता ह्या दोन झाडांमधलं आपलं अंतर किती आहे?
ह्या दोन झाडांमध्ये 13 बाय 9 अंतर आहे आता आपलं.
हे असं अंतर 13 बाय आणि दोन झाडामधलं अंतर 9, म्हणजे दोन वळीमधलं अंतर 13 फूट आणि दोन झाडामधलं अंतर 9 फूट.
13 बाय 9. 9 फूट.
तर शेतकरी मित्रांनो, ह्या बागेचे हार्वेस्टिंग पर्यंत व्हिडिओ तुम्हाला रामा ॲग्रोटेक ह्या युट्यूब चॅनलवरती नक्कीच पाहायला भेटणार आहे. या बागेचे व्हिडिओ आपण शूटिंग करणार आहे. या बागेची प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत. तर मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, ह्या बागेला आपण कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत वापरले नाही सर, बरोबर का? नाही तर व्हिडिओ पुढे सांगायचं बरोबर.
बरोबर बरोबर. नाही नाही, बरोबर.
हम्म.
हा बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
हा, आणि आता मला एक सांगा, जर इथं तुम्ही नसल्यावर आजूबाजूचे शेतकरी येतात, तुम्ही मला फोन करून सांगतात, काय विचारतात बरं तुम्हाला ते?
ते विचारतात काय काय वापरलं तुम्ही नेमकी, काय टाकताय डोस वगैरे.
हा, तुम्हाला तर बागेचं काही म्हणजे बाग आतापर्यंत तुम्ही केलीच नाही, काय म्हणतात ते?
ते म्हणता कसं काय नियोजन वगैरे काय कसं आहे काय.
तुम्हाला धरायचं आहे काय बाग या वर्षी?
हा, म्हणजे कमी दिवसामध्ये चांगला गेला.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी आजूबाजूचे पाहिले आता त्यांना विचारतात 11 महिन्यामध्ये झाडं धरायला आली, नेमकं बागेला करताय काय तुम्ही? आम्ही तेवढे डाळिंबात तेवढे पारंगत आहे, एवढं काम करू. खरी जी कमाल आहे हे आपण याची पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहेत. तर शेतकरी बांधवांना बागा धरायच्या, ज्यांनी कुणी लागवडी केल्या, दोन झाडांमधलं अंतर, म्हणजे काही बागेमध्ये समस्या उद्या डाळिंब बाग म्हटलं तर समस्या खूप असतात. या प्रत्येक समस्येचं उत्तर रामा ॲग्रोटेक तुम्हाला नक्की देणार.
देणार.
बरं, जास्त करून आम्ही तुम्हाला फॉलो करतो का कोण करतं? शेतकरी करतात.
तुम्ही पण आमचा हे घेता, फीडबॅक घेत राहता काय वगैरे.
फीडबॅक घेतो हो, आणि शेतकरी पण कंटिन्यू असतो.
शेतकरी पण
मग सर्व शेतकरी बांधवांनी डाळिंबासाठी रामा ॲग्रोटेकचं नियोजन घ्यायला पाहिजे का नाही पाहिजे?
घ्यायला पाहिजे.
घ्यायला पाहिजे.
हो.
आता डाळिंबात पैसा
थोडंसं याच्याकडून आपण केमिकल कडून थोडंसं ऑर्गॅनिक पण वळायला पाहिजे ना.
वळायला पाहिजे.
आता जमिनीचं हे सारखं सारखं.
होतो.
तर शेतकरी मित्रांनो, भेटणार आहोत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल आणि रामा ॲग्रोटेकचे जे औषधं तुम्ही वापरली त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत. तर रामकृष्ण हरी मित्रांनो, नक्कीच भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. रामकृष्ण हरी, धन्यवाद.